मी आता रायगडच्या अलिबाग 32 झिराड या मतदारसंघात आहे आणि आपल्यासोबत आहेत छोटमशेठ भोईर, शिंदे सेनेचे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ, ते उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊ. छोटमशेठ, आपलं नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे.
Thank you, नमस्कार.
एकंदरीत आपण ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवत आहे ती कशा पद्धतीने लढवत आहे का, कोणकोणते नवीन आपले?
32 आवास या मतदारसंघामध्ये येऊ घातलेल्या 5 तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मी जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून उभा आहे आणि माझ्याबरोबर पंचायत समितीला 64 किहीम ही स्नेहा संतोष रुत म्हणून उभ्या आहेत. त्याचबरोबर पंचायत समिती आवास 63 ही पंचायत समितीला प्रियाताई भगत ह्या उभ्या आहेत. हे तिन्ही उमेदवार 100% निवडून येतील, कारण सन्माननीय या विधानसभेचे आमदार महेंद्र शेठजी दलवी साहेब यांनी केलेलं काम आणि त्या भक्कम पाठिंब्यावरती मी आज शिवसेनेचा एक अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. त्याच्यामुळं विश्वास आहे की या वेळेला 100% हे तिन्ही उमेदवार निवडून येणार हा विश्वास आहे. गेल्या 2013ची जी निवडणूक झाली तेव्हाही मी जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, 2.5 वर्षासाठी सभापती म्हणून कामकाज बघितलं. 2017ला पुन्हा एकदा निवडणूक लागली जिल्हा परिषदेची, तेव्हाही 17लाही मी निवडून आलो, तिथेही निवडून आलो आणि आताही 2026ची निवडणूक आहे त्याच्यातही निवडून येणार हा जनतेने दिलेला मला पाठबळ किंवा त्यांच्या सोशल मीडिया माध्यमातून किंवा त्यांनी दिलेल्या शुभेच्छांच्या माध्यमातून हा मला पूर्ण 100%चा विश्वास आहे की ह्या जिल्हा परिषदे मतदारसंघामध्ये इथली जनता, जनतेचे छोटे मोठे काही प्रश्न होते, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील किंवा तळागाळातील लोकांना लागणाऱ्या मूलभूत सुविधा असतील त्या पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. मधल्या काळामध्ये गेले 3.5 वर्ष जिल्हा परिषदेवरती प्रशासक म्हणून काम बघत असणारे CO साहेब, तरी मी 3.5 वर्षामध्येही माझा जनतेबरोबर असलेला दांडगा संपर्क आणि त्यांच्याबरोबर असलेली कामाची सटोटी करत असणारा मी केंद्र सरकारचे, राज्य सरकारच्या असतील किंवा स्थानिक लेवलच्या ज्या ज्या योजना असतील त्या लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं. त्याच्यामुळं 3.5 वर्षाचा जरी मध्ये खंड पडला असेल जिल्हा परिषदेला तरी मला आज ही जनता 100% निवडून देईल हा विश्वास आहे.
गेले 15 ते 16 वर्ष आपण राजकारण करत आहे, कोणकोणत्या विकास मुद्दे आपण ही निवडणूक लढवत आहे?
2013ची निवडणूक झाली त्यावेळेला ती परिस्थिती होती, त्यावेळची डेव्हलपमेंट होती, त्या डेव्हलपमेंटनुसार लोकांना ज्या मूलभूत सुविधा गरजा असतील त्या पूर्ण करण्याचं काम केलं. पुन्हा परत 2017ला निवडणूक आली, तीच जशी केंद्र सरकार, राज्य सरकारची किंवा एकंदरीत आयडॉल जसा आपला देश किंवा महाराष्ट्र होत चाललेला, जसा जिल्हा आमचा होत चाललेला आहे किंवा तालुका किंवा हा मतदारसंघ, ज्या ज्या सुविधा पुरवण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणाने केलेलं आहे. त्याच्यामुळं 2026ची निवडणूक आहे. येणाऱ्या काळामध्ये आता लोकांचं वर्गीकरण जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लागणाऱ्या जे कचरा व्यवस्थापन असेल, पाण्याची मूलभूत सुविधा असतील, मोठे रस्ते लागतील, ह्या गरजांची आत्ता गरज आहे. आणि त्याच्यासाठीच मी पुन्हा एकदा जिल्हा परिषदेवरती 100% एकनाथजी शिंदे साहेब, ह्या विधानसभेचे सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठजी दलवी साहेब यांच्या भक्कम पाठिंब्यावर उभा असल्याकारणाने 100%चा हा विजय आमदार साहेब दलवी साहेब आहेत, त्यांच्या माघारी कणखरपणाने ही पूर्ण या विधानसभेची जनता उभी आहे. त्याच्यामुळं हा जिल्हा परिषद मतदारसंघ 32 आवास हाही विजयी होणार आहे, हा विश्वास आहे.
आपल्यासमोर तगडा आव्हानाचे राजा ठाकूर आहेत, याकडे कसं बघताय?
नाही, मी नेहमीच तगडा आव्हान बिव्हान ह्या गोष्टीकडं फारसं बघत नाही आहे मी. मला माहिती आहे, दिलेलं पक्षांनी आपल्याला दिलेलं नेतृत्व आहे की बाबा ह्या जिल्हा परिषदेवरती आपण उभे राहणार आहात, तर कशा पद्धतीने निवडून येतात, हा विजन गेल्या अनेक वर्ष करत आलो आहे. त्याच्यामुळं तगडा आव्हान विव्हान नाही, इथली जनताच ठरवणार आहे, इथले लोकप्रतिनिधी चांगलं काम केलेलं असताना ते निवडून देणार आहे, हा माझा विश्वास आहे.
हे होते 32 आवासमधले उमेदवार छोटम शेठ भोईर. सागर जैन, रायगड.